मॅडम बोलावलं?
आइए मेहरबान, बैठिए जाने जा.
मॅडम आवाज बरा आहे तुमचा आणि अजय अतुल समोर गाणं गायचं डेअरिंग करताय, सल्यूट.
Yes yes yes.
Jaya अंगी मोठेपण तया यातना कठीण. आत्ता अर्थ कळतोय मला. लय काय काय ऐकावं लागते तुम्हाला. तुम्हाला पण सल्यूट. पण कशाला बोलवलं मला? मोरे म्हणाले तुम्ही आतमध्ये बोलवलंय.
चौदा फेब्रुवारीला काय प्लॅन आहे तुमचा?
काहीच नाही मॅडम, नॉर्मल ड्युटी.
चौदा फेब्रुवारीला माझ्यासोबत याल?
हा चालतंय. कुठं जायचं नाकाबंदीला सांगा.
नाकाबंदी नाही पृथ्वी प्रताप, तुम्ही माझ्या भावनांची नाकाबंदी केली आहे. I love you.
Hi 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 hi.
मला माहितीये तुमचं माझ्यावर खूप प्रेम आहे. आहे ना तुमचं माझ्यावर प्रेम? तुम्ही व्यक्त का नाही होत? गेले दीड वर्ष मी तुमच्या डोळ्यात बघतेय, तुम्ही पण बोला ना तुमचं माझ्यावर प्रेम आहे. बोला ना पृथ्वी प्रताप, प्लीज बोला.
मॅडम माझं तुमच्यावर प्रेम नाही आहे. माझं तुमच्यावर प्रेम नाही आहे मॅडम. माझ्या मनात तुमच्यासाठी फक्त आदर आहे मॅडम, फक्त आदर आहे, एवढाच आदर. हे बघा, मी खरंच तुमच्याकडे त्या नजरेनं बघत नाही मॅडम.
मी नाही बोलायचंय, मुलीचं वाक्य आहे, मुलीचं वाक्य आहे, मुलाने नसतं बोलायचं,
हा मॅडम याला काय अर्थ आहे?
मुलीची वाक्य आहे ती.
म्हणजे पुरुषांना मन नाही का मॅडम? पुरुषांनी नाही म्हणायचं हे मी तुझ्याकडे त्या नजरेनं नाही बघितलं. मॅडम माझं खरंच तुमच्यावर प्रेम नाही आणि मी कधीच तुम्हाला त्या नजरेनं बघितलं नाही मॅडम.
थोडं क्रश वगैरे असेल ना,
नाही ना मॅडम, माझं तुमच्यावर क्रश पण नाही. मला नाही संसारात लग्नात रस नाही मला आत्ता. मी नंतर करीन का नाही, आत्ता मला माझ्या करिअरवर फोकस करायचा आहे मॅडम, शपथ.
असं नका. मला
आणि हे बघा, एक गोष्ट मी तुम्हाला फार पोटतिडकीनं सांगतोय, तळमळीनं सांगतोय, माझी सौंदर्याची व्याख्या वेगळी आहे मॅडम.
काय आहे?
कॉन्स्टेबल चेतना भट आहेत ना, ती माझी सौंदर्याची व्याख्या आहे.
चपट्या नाकाची.
नाही मॅडम, नाही मॅडम, हे बघा, तुमच्याबद्दल माझ्या मनात आदर आहे, पण तुम्ही तिला चपट्या नाकाची नाही म्हणू शकत. तिचं नाक धारदार आहे.
माझ्यापेक्षा?
हो, तुमचं थोडं बसकं नाक आहे मॅडम, सॉरी, पण तुमचं थोडं बसकं नाक आहे आणि त्यांचं नाही का नाही चेतना भटचं नाक धारदार आहे. माझ्या आधीपासून इच्छा होती माझ्या बायकोचं नाक धारदार असावं, जेणेकरून तिला आधी माझे दात नाही लागणार. मला ती पिक्चर सारखं करायचंय, नाकाला नाक लावून ऑलुलुलू करायचंय. तुम्हाला नाकच नाही, ऑलुलुलू कशाला करू मला सांगा. आणि मी तुमच्यावर कधीच प्रेम पण करू शकत नाही, कारण माझ्या मनात तुमच्यासाठी फक्त आदर आहे मॅडम.
तुम्हाला माझ्यावर प्रेम करायला लागेल.
मॅडम मी नाही करू शकत मॅडम.
मी वरिष्ठ आहे, माझा आदेश आहे, तुम्हाला माझ्यावर प्रेम करायला लागेल.
मॅडम मग
पृथ्वी प्रताप, तुम्हाला माझ्याकडे त्या नजरेने बघायला लागेल, नाहीतर मी सस्पेंड करीन तुम्हाला.
मॅडम हे बघा, हे चुकीचं आहे मॅडम, मी नाही बघू शकत. मला सस्पेंड करा, पण मी तुमच्यावर खोटं नाटं प्रेम नाही करणार.
मग मी नाही सस्पेंड करणार, कारण मी तुम्हाला माझ्याकडे त्या नजरेने बघायला भाग पाडणार.
का नाही मॅडम, तुम्ही जबरदस्ती नाही करू शकत मॅडम.
मी करू शकते, मी वरिष्ठ आहे, मी वरिष्ठ आहे, मी करू शकते.
नाही मॅडम, नाही मॅडम.
माझ्यावर प्रेम करा ना.
Excuse me madam, may I ding dong?
More, हजार वेळा सांगितलंय तुम्हाला, मे आय कमी नसतं. डिंग डॉंग काय आहे?
वय काय कमीन तर कमीन तर मरू दे.
वय काय काय वय काय?
मॅडम, बाहेर एक रोमिओ आणि एक पोरगी आली. ती पोरगी लय रडते. तो वासाडा काय म्हणतोय, घरी चल घरी चल. पोरगीला भेटायचंय, पाठवू का आतमध्ये?
पाठवा मोरे, आत पाठवा.
प्रिया, प्रिया चल
हे चला रे,
त्या निमित्तानं वेगळीकडे लक्ष जाईल मॅडम.
घरी, प्रिया घरी चल ना.
चल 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 चल.
प्रिया माझं ऐक ना, तू घरी चल ना. प्रिया तू घरी चल ना, चौकीत तमाशा नको, तू घरी प्रिया घरी चल.
नाही नाही नाही
प्रिया ऐक माझं, तू चल ना यार, चौकीत तमाशा नको. प्रिया हॅट हॅट्रिक.
नाही म्हणते ना पोरगी, पोरगी नाही म्हणते का नाही, तरी तिला जबरदस्ती हो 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 म्हण हो म्हण हो म्हण करायला लावतोयस.
हो साहेब.
नो मीन्स नो, नाही म्हणजे नाही.
इल्ला म्हणजे नाही. हो मी पण सर तुम्ही ना मला का मारताय आल्यापासून? माझी काहीच चूक नाही आहे. ती माझ्या मागे लागली, मी तिच्या मागे नाही लागलो सर.
वासाड्या, ती मागे लागले तुझ्या.
हा हो सर, ती माझ्या मागे लागली.
ती शेणावर माशी बसते, फुलपाखरू नाही.
हा
ती मागे लागल्या तुझ्या.
हो साहेब, तीच माझ्या माझ्या नाही साहेब,
खोटं बोलतोस? खोटं बोलतोस?
मी कशाला खोटं बोलू?
नाही सर,
तुम्ही तिला विचारा ना.
माझं प्रेम आहे याच्यावर.
बघितलं
दोन वर्ष माझ्यासोबत फिरतोय आणि आता मी याला म्हणलं माझं तुझ्यावर प्रेम आहे, माझ्याशी लग्न कर, तर मला नकार देतोय.
बापरे बापरे, आज अख्खी चौकी भिडले माझ्या अंगावर. अयो, अयो, अयो. माझं मी बाबा मी खरंच काय नाही नाही
बापाची पेंड आहे. नाही म्हणायला बापाची पेंड आहे.
नाही तर काय, मला जर पोरगी हो म्हटली असती ना तर मी दीडशेवाला हो म्हटला असता. इथं हो कोरून घेतलं आणि गावभर फिरलो असतो बाबा.
नाही कसं म्हणू शकतोस तू हिला?
का नाही म्हणू शकत?
नाही कसं म्हणू शकतोस?
त्यो नाही का नाही म्हणू शकत? पुरुषांना नकार अधिकार नसतो. हे
लायकी आहे.
तेच म्हणतोय मी, लायकी आहे. अरे शिली भाकरी खाण्याच्या लायकीचा तू तू बुफे नाही म्हणतोयस,
माझी इज्जत कशाला काढताय?
काढण्याच्या लायकीचा आहेस.
अरे पण मी तिला त्या नजरेने कधी बघितलंच नाहीये. खरंच मॅडम, खरंच नाही बघितलं मॅडम.
काय बोललास तू?
मी त्या नजरेने तिला कधी
नाही बोलायचं हे वाक्य, तू नाही बोलायचं. हे मुलीचं वाक्य आहे, मुलाने बोलायचं नाही हे वाक्य. उठ.
माझं काय?
परत जर बोललास ना हे वाक्य तर जिभेवर जळतं कापूर ठेवी, तिडीक जाते.
हा नको नको. हा हा
हे वाक्य ऐकलं ना की डोकं तिडीक जाते.
मॅडम, तुम्ही माझा राग त्याच्यावर काढताय.
काढणार, मला फरक पडत नाही.
मग ऐका ना, मला मला फरक पडतोय, मला फरक पडतोय कारण लग्न संसार ह्याच्यात मला काहीच इंटरेस्ट नाही आहे. मी माझा फोकस असं करिअर करिअरवर फोकस ठेवलं सर मी. हा
काय म्हणलास? काय म्हणलास? लांब. काय म्हणलास?
मी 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 म्हणलं मला नाही ह्या सगळ्यात इंटरेस्ट नाही, मी करिअरवर फोकस केलंय माझं करिअर. मी मला
परत बोलशील असं?
नाही म्हणणार, नाही नाही
लायकी आहे तुझी? कुत्रा विचारतं बाहेर तुला काय रिस्पेक्ट मिळतो?
नाही.
सस्पेंड करीन मी, सस्पेंड.
अरे पण मला कशाला सस्पेंड करताय? मी कुठं तुमच्यासोबत नोकरी करतोय साहेब? हे काय होतं ह्या दोघांच्या मध्ये ना, हे हे मागात पडतंय मला. मी तिकडे,
मॅडम, तुम्ही वड्याचं तेल वांग्यावर काढताय.
काढणार.
तुम्ही नकळत मला वांगा बोलताय हे लक्षात.
तू त्याच लायकीचा आहेस.
अरे कुठं
माझ्यासोबत बाईकवर फिरतोस, लेट नाईट चॅटिंग करतोस, कॉर्नर सीटला बघून पिक्चर दाखवतोस आणि आणि म्हणतोस तुला माझ्याबद्दल काहीच वाटत नाही. माझ्यासोबत माझ्यासोबत तो ड्युटीवर येतो, माझ्यासोबत पंचनाम्याला येतो, माझ्या सोबत माझ्या बाजूला बसतो ड्रायव्हिंग सीटवर, सारखं माझ्याकडे बघतो, माझ्यासोबत नूडल्स खातो, मला भूक लागली तर माझी काळजी घेतो आणि म्हणतो मी तुझ्याकडे त्या नजरेने पाहिलंच नाही.
मी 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 कशाला तुमच्याकडं? हा वा, मारलं नाही, सुटलो, बरं झालं. आता मारलं नाही. Thank you, thank you so much.
खरंच त्या नजरेनं कधी पाहिलं नाही.
कशाला मारायला स्लो मोशन बसवले गोस्वामी सर? मीच मार खातोय आल्यापासून.
मी कधीच तुमच्याकडे त्या नजरेनं पाहिलं नाही.
कुठे गेली?
ती तुमच्या ताटातलं नूडल खाल्लं नसतं ना तर बरं झालं असतं.
मी जर तुमच्या जागी असतो ना, नूडल काय माती पण खाल्ली असती. तुम्हाला सांगतो मॅडम, हे बघा, म्हणजे हे नकार देणारे पोर आहेत ना, त्यांना जन्मठेपेची शिक्षा दिली पाहिजे. मॅडम, आजपर्यंत मी तुम्हाला बोललो नाही, पण आज डायरेक्ट बोलून टाकतो. तुम्ही माझ्या क्रश आहात. तुम्हाला चालणार असेल तर मी इच्छा इथं हो करायला तयार तयार आहे.
थोबाड बघितलं आरशात? हा? तुम्ही माझ्या क्रशा थोबाड बघितलंय? लायकीत राहायचा मोरे, लायकीत.
ठीक आहे, नो प्रॉब्लेम. मॅडम, ही ऑफर तुम्हाला आहे, विचार करा.
ओ काका, काय बोलताय तुम्ही?
काय बोलतो म्हणजे बरोबर बोलतोय.
हा, तुमची बॅटरी चार्जिंगला लावली ना, दहा टक्क्याच्या वर चार्ज होणार नाही. ही ऑफर तुम्हाला पण आहे.
दहा मिनिटं चार्जिंग राहील ना, मी खूप काही बोलू शकतो त्याच्यावर.
हा, अरे यार साहेब, अरे यार, अरे तुम्ही काका काय बोलता, तुम्हाला कळतं का हे?
काय रे का आता का त्रास होतोय रे तुला?
म्हणजे
हा? बघितलं बघितलं कसं पॉझिटिव्ह होतो, दुसऱ्या कुठल्या पोराशी बोलायला लागले.
हे हे
राहू द्या, राहू द्या, राहू द्या, सिनियर बाजूला आहे, राहू द्या ना जरा. हा?
हा, असं जेलस होतो, फक्त मान्य करत नाही की याचं प्रेम आहे.
म्हणाले
हा दिवसा दिवसा म्हणतो मला लग्न नाही करायचं, पण रात्री दारू पिऊन माझ्या घराखाली येतो आणि तमाशे करतो. बोलतो आत्ता लग्न कर माझ्याशी, चल कोर्टात. कोर्टात घेऊन जातो, रात्रीचं कोर्ट बंद असतं.
परत घरी सोडतो, म्हणतो आता कॅन्सल लग्न. सकाळी त्याची दारू उतरते, त्याला काहीच आठवत नाही आणि आमचं लग्न होतच नाही.
असेच असतात हे पुरुष, असेच असतात ग हे पुरुष. हात वर करून मोकळे होतात. हा जो माणूस आहे ना, माझी बदली होणार होती, माझी बदली नाही करून दिली त्याने. मला म्हणाला, मॅडम तुम्ही ड्युटीवर असलात की मज्जा येते. बोलला नाहीत मज्जा येते, बोलला नाहीत का?
बर.
माझं माझं लग्न ठरणार होतं, मला एक स्थळ आलं होतं, तर या माणसाने त्या माणसाची सगळी हिस्ट्री काढली आणि मला लग्नाला नकार द्यायला भाग पाडला आणि म्हणतो मी तुझ्याकडे त्या नजरेने पाहिलंच नाही. हे प्रेम नाही तर काय आहे?
नाही आहे प्रेम, काळजी आहे काळजी. एका वरिष्ठ पोलीस कर्मचाऱ्याची काळजी, एका महिला वरिष्ठ कर्मचाऱ्याची काळजी. कनिष्ठ असू द्या, वरिष्ठ असू द्या, महिला आहे तर हा पृथ्वी प्रताप त्याचा आदर करणार. हेच माझे संस्कार.
क्या बात आहे, काय बोललात. I love you sir, I love you. Interesting.
रात्री बारा वाजता माझ्या बर्थडेला केक घेऊन कशाला येतोस मग?
मी कधी आलोय?
मी नाही, तो आला. मी जितक्या वर्षांचे झाले तितके गिफ्ट कशाला देतोस मग?
मी कधी दिलेत?
नाही, तो देतो ना.
अरे माझं पण सेम आहे.
अरे यार,
मला एक बाई आवडायची, तिच्या बेचाळीसव्या वाढदिवसाला मी बेचाळीस गिफ्ट घेऊन गेलो.
बर बर.
तिच्या नवऱ्यानं मला बघितला आणि बेचाळीस ठिकाणी मला सुचवला. अरे हे प्रेम नाही तर काय? हा
अरे प्रेम नाही, हे म्हातार चाळ आहे.
डिवचला नाही.
उठ मॅडम, मॅडम माझी काय चूक नाही मॅडम, ऐका ना मॅडम, माझी काय चूक नाही मॅडम, पण मला मॅडम, मॅडम ऐका ना मॅडम,
हो म्हण तिला, हो म्हण आत्ताच्या आता तिला हो म्हण, आत्ताच्या आता तिला हो म्हण, हो म्हण, गाठ माझ्याशी हो
मॅडम, मॅडम, मॅडम शांत व्हा. मॅडम थांबा, शांत व्हा मॅडम, शांत व्हा.
मॅडम प्लीज.
काय करताय तुम्ही? आपलं I P C काय सांगतं?
हा
एखादा माणूस जर सज्ञान असेल तर आपण त्याच्यावर जबरदस्ती नाही करू शकत, त्याच्या मनाविरुद्ध त्याचं लग्न नाही लावू शकत.
हा हा
हो म्हण, उठ, हो म्हण तिला, तिला हो म्हण, तिला हो म्हण, ती तुझ्यावर प्रेम करते, तिला हो म्हण.
नाही नाही, एक मिनिट मॅडम, एक मिनिट मॅडम, माझं दोन मिनिट ऐका. मॅडम दोन मिनिट माझं ऐका.
लय मारले प्रिया, लय मारले.
किती वेळा सांगू तुम्हाला, माझी सौंदर्याची व्याख्या वेगळी आहे मॅडम.
काय आहे? मी नाहीये का सुंदर? मी नाहीये का सुंदर?
ए तू एक मिनिट.
मला सांग, मी सुंदर नाहीये का?
अरे म्हणजे हेमा, रेखा, जया, सुषमा नंतर तुम्ही इतके सुंदर आहे तुम्ही, इतक्या खतरनाक आहे एकदम सुंदर म्हणजे बापरे काय झालंय आ मग मग तुम्ही विचारा ना मॅडम, अहो तुम्ही काय करताय?
बोल, मी सुंदर नाहीये का? तुला कोणी विचारलं? तुला कोणी विचारलं मी सुंदर आहे की नाही? तुला कोणी विचारलं?
आ? ते तुम्हाला सुंदर म्हणत नाही तरी मला मारताय. मी बोललो की तुम्ही सुंदर आहे तरी मला मारताय. आल्यापासून मला वाजवताय. एवढा शॉक आहे ना वाजवायचा. त्यांच्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा अजय तुमच्या, आणि तिकडे जाऊन जे वाजवायचं ते वाजवा. तू पहिली जा, तू पुण्याची आहे ना, तुला लगेच घेतील. जा. जो येतोय तो आल्यापासून वाजवतोय यार मला.
त्या सुंदर आहेत? हा, मी सुंदर नाहीये, त्या सुंदर आहेत.
मग त्या आता इन्स्पेक्टर पण आहे, तू फक्त सुंदर आहेस.
हो जा मग, जा इन्स्पेक्टरशी लग्न कर जा, माझ्याशी करू नको.
हा मॅडम
मी मी ह्या सरांशी लग्न करेन.
हा कर कर
थांबा, अरे एकदा मला पण विचारा ना, मला कुणाशी लग्न करायचं आहे. मला नाही करायचं कुणाशी लग्न, समजून घ्या. आता मला संसार बिंसार असलं काय नाही करायचंय, मला माझं एकटं आयुष्य जगू द्या.
हे बघा, मी परत आठवण करून देतोय,
काय काय
तुम्हाला इंटरेस्ट असेल तर I am available.
यार
लायकीत राहायचं.
नाही नाही, शांतता होते म्हटलं कोणीतरी बोललं पाहिजे म्हणून बोललो. तुम्ही दुर्लक्ष करा, पण तुम्हाला वाक्याचा अर्थ जर कळला असेल ना तर होकार द्यायला काहीच हरकत नाही.
मोरे थोबड बंद ठेव.
मॅडम मॅडम मी कुठेतरी ऐकलंय, आपण ज्याच्यावर प्रेम करतो ना त्याच्यापेक्षा आपल्यावर जो प्रेम करतो त्याच्यावर लग्न करून मोकळा झाला पाहिजे. त्याच्यामुळे कसा संसार सुखाचा होतो.
बर
मॅडम, ही मी तुम्हाला हिंट दिली आहे, विचार करा.
नाही रे.
मोरे, लग्नाची व्यवस्था करा.
हा, मी तयारीतच आलो आहे बघा, साहेबीला घेऊन या.
त्या
मोरे, काय चाललंय काय तुमचं? हा, हे मुंडावळ्या मंगळसूत्र खिशातच घेऊन फिरता होय?
अरे कधी कुठली पोरगी होय म्हणेल, आपल्याला तयारी करायला नको. चल ग.
ओ, ह्यांच्या लग्नाबद्दल बोलतेय मी.
माझ्या लग्न मॅडम ऐका ना, मी तुम्हाला हा
हिच्याशी लग्न करायचं, हिच्याशी लग्न करायचं आत्ताच्या आत्ता. हे घे पकड,
हा हा हा
एक
हे पकड, मुंडावळी पकड, हे पकड.
हा ठीक आहे करतो.
लग्न कर, लग्न कर, नाहीतर मी तुझा एन्काउंटर करेन.
हे हे बघा मॅडम, हे म्हणजे मॅडम पण खाली करा ना.
मॅडम मॅडम, मॅडम तुम्ही काय हातात घेताय मॅडम?
मी घेणार.
मॅडम तुम्ही हे करू नाही शकत मॅडम.
मी सिनियर आहे, मी काही मी करू शकते.
मॅडम तुम्ही असं अजिबात करू शकत नाही मॅडम.
मॅडम मी लग्न ये, ये, खाली खाली ठेवा, कधी पण निघेल.
लग्न कर, लग्न कर. प्रेम करते तुझ्यावर, तुला तिच्याशी लग्न करा.
लग्न लग्न आत्ता करतो लग्न आत्ता. या प्रिया, मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे, आत्ता लग्न करायचं आहे लगेच.
हो खरंच? तू खरं सांगतोस?
मी खरं म्हणजे चल आपण लग्न करू, नाहीतर ना मी लय मार खाल्ला असता.
हो. Thank you, thank you, thank you.
Priya लवकर चल, प्रिया लवकर चल. मला अरे मरू दे त्यांना, नको बोलू, लय मारतात ते.
आमच्या लग्नाला यायचं आहे.
आपण दोघंच जाऊ.
तुम्ही पण या आमच्या लग्नाला.
प्रिया चल.
ते गेले, ते गेले.
चला, कोणाचं तरी लग्न जुळलं.
मॅडम तुम्हाला कळत का नाही? तुम्ही कर्तबगार, तुम्ही कर्तबगार हाय, रुबाबदार हाय आणि त्याच्यापेक्षा सुंदर आहे. तुम्ही ज्याच्या नशिबात असाल ना त्याची तर लॉटरी लागेल,
खरं ना माझ्याशी लग्न.
पण मला माझी लॉटरी नाही काढायची. माझं तुमच्यावर प्रेम नाही मॅडम. मी कधीच तुमच्याकडे त्या नजरेनं बघितलं नाही मॅडम, कधीच. येतो.
मॅडम, मी जर त्यांच्या जागी असतो ना तर तुमच्याकडं त्याच नजरेनं दिवस रात्र बघितला असता. चला, गोली लागायच्या अगोदर निघालेलं बरं.